पंढरपूर नजीक असणाऱ्या काशीगाव फाट्याजवळ आज सकाळी दुचाकी आणि ट्रकचा झालेल्या भीषण अपघातामध्ये एका प्राध्यापक शिक्षकाचा जागीच मृत्यू झाला आहे, तर दुसरे प्राध्यापक शिक्षक हे गंभीर जखमी झाले आहेत. शिरीष नागनसुरकर, वय 42, राहणार गोकुळनगर, पंढरपूर आणि प्राध्यापक श्रीनिवास मानेसर हे सांगोल्यातील फॅबटेक कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणून कार्यरत आहेत. आज सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास फॅबटेक कॉलेजला जाण्यासाठी सांगोल्याकडे जात होते. त्यावेळी त्यांची दुचाकी टाकळी बायपासकडून सांगोला रोडकडे वळत असताना कॅनालवर असणाऱ्या पुलावर अचानक सांगोल्याकडून येणाऱ्या ट्रकने समोरून धडक दिली. या धडकेत प्राध्यापक शिरीष नागनसुरकर हे रस्त्याच्या एका बाजूला चोरात पडल्याने त्यांच्या डोक्याला जोराचा मार लागला. यामध्ये त्यांचा जागीच मृत्यू झाला, तर मानेसर हे गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. स्थानिक नागरिकांनी लगेच जखमी शिक्षकांना रुग्णालयात दाखल केले.